तर सर्वांना माझा नमस्कार. मी शिवकन्या आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्लॉग नेहमीपेक्षा थोडा वेगळा आहे, कारण आज आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज सकाळी सहा वाजता आमचा दिवस सुरू झाला. सकाळची शांतता, थोडीशी थंडी आणि मनात एक वेगळीच उत्सुकता होती. आम्ही सगळेजण लवकर तयार झालो. मुलांचे कपडे, झेंडे आणि बाकीची तयारी करून आम्ही निघालो आमच्या शाळेकडे ध्वजारोहणासाठी. आणि वाटत जात असताना पुन्हा झेंडे दिसल्यावर वीरनेत्रांना ते पण झेंडे घ्यायला लावले. सकाळचं वातावरण एकदम असं प्रसन्न होतं आणि देशभक्तीपर गीत पण कानावर ऐकायला येत होते. नंतर आम्ही पोहोचलो शाळेमध्ये. तर ही आहे आमची शाळा आणि आम्ही दोन हजार तेरा साली सुरू केली होती. तेव्हाची परिस्थिती अगदी साधी होती, म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी होते. थोडीशी भीती होती, पण स्वप्न खूप मोठं होतं. हळूहळू आजूबाजूच्या गावातल्या पालकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आपली मुलं इथं पाठवायला सुरुवात केली. आणि जेव्हा मागे आता पण वळून पाहतो ना, तेव्हा अगदी मन भरून येतं. तर आज आमच्या शाळेचे विद्यार्थी नांदेडमध्ये आल्यावर टॉप टेनमध्येच आहेत आणि ग्रामीण भागात असूनसुद्धा हे यश मिळवणं म्हणजे सोपं नव्हतं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या दिवसापासून आम्हाला खूप चांगला टीचर स्टाफ भेटला, ज्यांनी मनापासून काम केलं आणि त्यांच्यामुळेच आज शाळेचं नाव उज्ज्वल झालं आहे. शाळेत पोहोचल्यावर एक वेगळीच लगबग सुरू होती. ध्वजाजवळ मॅडम रांगोळी काढत होत्या आणि इतकी सुंदर दिसत होती ना की सारखं पाहावंसं वाटत होतं. आणि सगळे स्टाफ कोणी इकडे कोणी तिकडे तयारीत गुंतलेले होते. काही पालक मुलांना उशीर झाल्यामुळे बाईकवर आणून सोडत होते. आणि सकाळी सकाळी हे जे चिमुकले आहेत ना, हातात झेंडे घेऊन शाळेत येताना पाहिलं की मन आपोआप हसत होतं. तर हा आहे आमच्या शाळेचा युनिफॉर्म. सगळे विद्यार्थी एकसारखे स्वच्छ, नीटनेटके आणि एकदम शिस्तीत दिसत होते. मग मॅडमनी चुन्याची बॅग घेऊन मुलांच्या रांगा लावायला सुरुवात केली आणि अगोदर उभ्या मारल्या आणि नंतर आडव्या. तर आज सव्वीस जानेवारी आहे आणि आज सोमवार आहे. एक दिवस आधी ही सगळी तयारी व्हायला हवी होती, पण काल सुट्टी असल्यामुळे ना आज हे सगळं ऑन the स्पॉटच उरकावं लागत आहे. आणि इकडच्या साईडला आमचे सर अमित भाऊ आणि तुकाराम भाऊ मस्त पताका लावण्यात व्यस्त होते. फोटोची पूजा करायला आम्ही थोडीशी फुलं पण तोडली, पण कोणाच्याही चेहऱ्यावर तक्रार नव्हती की आम्ही हे काम का करावं आणि ते काम करावं. सगळ्यांनी मिळून एकदम छान काम करत होते. आणि शाळेवरचे तुकाराम भाऊ पण एकदम व्यवस्थित काम करत होते. झेंड्याची सगळी तयारी करत होते. दोरी नीट बांधणं, नळी बसवणं आणि परत परत एकदा तपासणं, अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, यांच्यामुळेच कार्यक्रम सुंदर बनत असतो.
पुन्हा कशाला टाकायला मॅडम? सर, ट्रे देता का ट्रे?
मग अखेर तो क्षण आला. सरांनी फोटोची पूजा केली, नारळ फोडला आणि झेंडा फडकवला. त्या क्षणी संपूर्ण शाळा शांत झाली आणि राष्ट्रगीत पण सुरू झालं. आणि त्या दोन तीन मिनिटात मनात खूप काही चालून होतं की देशाबद्दल अभिमान, शाळेबद्दल समाधान आणि मुलांचं भविष्य. यानंतर सगळ्यांनी मग आम्ही प्रतिज्ञा घेतली आणि मुलं एवढं लक्ष देऊन म्हणत होती की ते पाहून खूप छान वाटत होतं.
वंदे. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी एक, एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेगा, शुरू कर. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. Open your eyes, rub your hand, move on your face. Sit down, all of you.
यानंतर सुरू झाली सगळ्यात गोड गोष्ट म्हणजे चिमुकल्यांची भाषणं. एवढी छोटी मुलं आणि एवढं आत्मविश्वासाने बोलत होती ना, हे पाहून खूप आश्चर्य वाटत होतं. त्यांचं बोलणं ऐकताना तर मला माझे शाळेचे दिवस आठवत होते. आधीच्या दिवशीची तयारी, मेहंदी काढणं, गजरा आणून घेणं आणि सकाळी सकाळी उठणं. मग आमच्या सरचं भाषण झालं. मुलांचं देशप्रेम, शिस्त आणि शिक्षणाचं महत्त्व खूप साध्या शब्दात त्यांनी सांगितलं. दुसरं काही नाही जमलं ना तरी चालेल, पण आज आहे ना एक गोष्ट मी नक्की सांगू शकते की आज आम्ही जवळपास दहा गावामध्ये रिस्पेक्ट कमवली आहे. आणि आजही कोणी भेटलं ना की रस्त्यात, बाजारात, कुठल्याही कार्यक्रमात भेटो, लोक प्रेमानं बोलतात, आदरानं चौकशी करतात आणि तेव्हाच मनापासून खूप छान वाटते. आणि तेव्हाच एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की शाळा ही काही एकट्याची नाही आहे, कारण ही शाळा फक्त माझी नाही किंवा एखाद्या व्यक्तीची नाही, इथे काम करणाऱ्या प्रत्येक माणसाचीच ही शाळा आहे, त्यांचाच हा एक भाग आहे. इथले टीचर्स असो, पालक असो, विद्यार्थी असो आणि मुलांना शाळेत आणून सोडणारे जे ड्रायव्हर पण असतात आणि रोज मुलांची जी काळजी घेतात मावशी, त्या सगळ्यांच्या मेहनतीतूनच ही शाळा उभी आहे. जेवढी आमची शाळा आहे तेवढीच या सगळ्यांची पण आहे. म्हणून बोलताना कधीच माझ्या तोंडातून असा शब्द निघत नाही की ही माझी शाळा आहे. आपोआप आमची शाळा किंवा आपली शाळा हेच शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडतात. कारण जिथे सगळे मिळून उभे राहतात ना तिथे ओनरशिप आपोआप वाटली जाते आणि जिथे ओनरशिप असते ना तिथेच खरा प्रोग्रेस असतो.
तर आजही आमची शाळा इथवर पोहोचली आहे ती फक्त एका व्यक्तीमुळे नाही, तर या सगळ्यांच्या प्रेमामुळे, विश्वासामुळे आणि मेहनतीमुळे. तर असो. तर संक्रांत सुरू झाली तसं काय माझं शाळेत येणं झालं नव्हतं, त्यामुळे आमचं आणि मॅडमचं हळदी कुंकू राहिलं होतं. तर आज स्टाफने मिळून ते पार पाडलं. सगळ्यांनी मला तिळगूळ दिला, वाण दिलं आणि मी पण त्यांना वाण आणलं होतं ते दिलं. तर हे जे छोटे छोटे क्षण असतात तेच खूप खास असतात.
हे वरी पकडा, वरी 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 नेत्रा वरी धर, चेहरा धर. आधी वरी धर. हा राईट.
नाही आणले नाही, ते आधी युवराज सोबत थांबले.
अरे तिकडेच येणार या.
तर नंतर आलो आम्ही वडगावला आणि थोडा वेळ थांबून मस्तपैकी चहा घेतला. मग पुढे जटाशंकर मंदिरात गेलो. आमच्या गावी डोंगरकड्याला.
हा, कुठे आहे दीदी? आहे की नाही घरी? आहे?
हाय.
जाऊ का आम्ही तुमच्या घरी? हम्म?
घरी येऊ का तुमच्या? हा
सांग
यो.
मम्मीला सांगा तुझी मैत्रीण भेटली होती म्हणा.
पप्पा कुठं? पप्पा
पप्पा घरी येतो.
होतं काय घरी?
आणि आजपासून ना मला सोमवारचं व्रत सुरू करायचं होतं, त्यामुळे जटाशंकराचं दर्शन घेऊन नंतर चालू करा. आणि जी पोथी होती ती पण जटाशंकराला दाखवली, म्हणून मनापासून दर्शन घेतलं. बेलफुल व्हायला आणि संध्याकाळच्या पूजेसाठी बेलही घेतला. मग आम्ही घरी गेलो आणि सासूबाईसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि मन हलकं केलं. आणि फायनली आलो मग आम्ही आमच्या घरी. आणि आज उपवास पण होता, खूप भूक लागली होती आणि हा उपवास खूप कडक पण असतो. तर सगळ्यांनी मिळून मग आम्ही संत्री खाल्ली आणि मॅडमनं जे वाण दिलं होतं ना त्यात काय आहे याची उत्सुकता माझ्यापेक्षा जास्त मुलांनाच लागली होती. तर ते ओपन केलं आणि ते त्यात टी कप होते. आणि हो, हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक पालकाला आणि प्रत्येक माणसाला मी एकच प्रश्न विचारते की तुमच्या आयुष्यात असं कोणतं ठिकाण आहे का की ज्याला तुम्ही माझं न म्हणता आपलं म्हणता? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अशाच गोष्टी सगळ्यांना इन्स्पायर करत असतात. तर हा ब्लॉग तुम्हाला थोडासा जरी टच झाला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भे सकाळी गेल्यामुळं माझे कामं तसेच राहिलेत, तर ते कामं मी करायला घेते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.